सोलापूरमध्ये पूरस्थिती कायम आहे. सीना नदीच्या पुरामुळे सोलापूर विजयपूर महामार्गाला नदीचं स्वरूप आलेलं आहे. सोलापुरातील भीषण पूर ड्रोनच्या नजरेतून आपण पाहतोय. सोलापूर विजयपूर महामार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. आपण हे संपूर्ण दृश्य पाहतोय. जिथे पाहावं तिथे आपल्याला पाणीच पाणी दिसतंय. अनेक घरं पाण्याखाली गेलेली आहेत. हा संपूर्ण परिसर जलमय झालेला आहे. ड्रोनद्वारे आपण हा हे दृश्य पाहतोय. हा महामार्ग आहे खरं तर, मात्र हा पूर्ण महामार्ग आसपासचा पूर्ण परिसर हा जलमय झालेला आहे. सोलापूर विजयपूर वाहतूक त्यामुळे ठप्प झाली आहे. सत्ताधाऱ्यांपाठोपाठ आता विरोधक सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहेत. uddhav thackeray आज पूरग्रस्त भागाचा दौरा करणार आहेत. मराठवाड्यामध्ये पाहणी करत ते शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेणार आहेत. त्याचबरोबर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि जयंत पाटील सुद्धा पाहणी दौरा करणार आहेत. तर आता सत्ताधाऱ्यांपाठोपाठ विरोधक सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहेत. अतिवृष्टीग्रस्त भागाला uddhav thackeray भेट देणार आहेत, शेतकऱ्यांशी संवाद साधतील. आज सकाळी अकरा वाजल्यापासून उद्धव ठाकरेंचा हा दौरा सुरू होईल. धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर इथल्या बांधावर जाऊन ते पाहणी करतील. तर दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळही मराठवाड्याचा दौरा करणार आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटीलही सोलापूर जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. तर सध्या मराठवाड्यामधली दृश्य आपण पाहिलेली आहेत. अतिशय भीषण अशी ही दृश्य आहेत. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे तिथली माहिती आपण जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, संपूर्ण मराठवाड्यामधली भीषणता आम्ही दृश्यांच्या माध्यमातून अनुभवतो. आपण तिथेच आहात. आज संपूर्ण मराठवाड्यामध्ये शेतकरी मदतीच्या आशेनं सरकारकडे पाहत आहेत, तर दुसरीकडे आता विरोधक सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहेत, शेतकऱ्यांच्या व्यथा ते जाणून घेणार आहेत. काय एकूण अपडेट्स आहेत?
श्वेता, आपण बघतोय की मुसळधार पावसानं, अतिवृष्टीनं मराठवाड्याचे हाल हाल केलेले आहे. शेकडो एकरवरील शेती अक्षरशः वाहून गेलेली आहे, उद्ध्वस्त झाली आहे. अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. पुढचे सात आठ वर्षाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे असं आपण म्हणू शकतोय आणि त्यांनाच दिलासा देण्यासाठी आता सरकारचे मंत्री मराठवाड्यात दाखल होत आहे. काल स्वतः राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मराठवाड्यात पाहणी केली. सोबतच दुसरे मंत्री सुद्धा मराठवाड्यात येत आहे आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन शेतकऱ्याच्या वेदना समजून घेण्याचा प्रयत्न करतायत. काल मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की सरसकट मदत देऊ, मात्र ही सरसकट मदत किती हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय, कारण जे नुकसान झालंय ते भरून निघणारं नाहीये. त्यामुळं मदत ही भरीव हवी आणि पुढील तीन ते चार वर्षाचं नुकसान झालेलं आहे ते तीन ते चार वर्ष जगायचं कसं असा शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय. त्यांना उभी राहण्याची ताकद देण्याची गरज आहे. आता सत्ताधारी तर येऊन गेले, घोषणा करून गेले, आता विरोधक बांधावर येत आहेत. आज uddhav thackeray मराठवाड्यात येत आहेत. लातूरपासून ते आपल्या दौऱ्याला सुरुवात करणार आहेत. त्यानंतर नुकसान झालेल्या धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही ते पाहणी करणार आहेत. कालही त्यांनी सरकारवर टीका केली होती, नुसती पाहणी करा करू नका तर भरीव मदत द्या. त्यावर devendra fadnavis यांनी उद्धव ठाकरेंवर टीका करत तुमचं सरकार असताना तुम्ही काय दिलं असा सवालही केला होता. या प्रश्नावरही uddhav thackeray उत्तर देतील आणि एकूणच शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या वेदना समजून घेण्याचा प्रयत्न आज ते करणार आहे. सोबतच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ आज पहाटेपासूनच संभाजीनगरमध्ये पाहणी करतायत, शेतकऱ्याच्या बांधावर ते पोहोचले आहेत, शेतकऱ्यांच्या व्यथा ते समजून घेत आहेत. तर उपमुख्यमंत्री ajit pawar आज सकाळपासूनच बीड जिल्ह्यामध्ये पाहणी करतायत, तिथे शेतकऱ्यांच्या वेदना ते समजून घेत आहेत, पाहणी ते करतायत. खरं तर ही पाहणी सुरू राहील, मात्र प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या मदतीचा, कारण ज्या पद्धतीनं नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरून निघणार नाही. त्यामुळं सरकार पाहणी केल्यानंतर किती दिवसांमध्ये मदत देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नवरात्र सुरू आहे, पुढं दसरा आहे, अनेक ठिकाणी जी झेंडूची झाडं लावली होती त्याला फुलं आली होती ती वाहून गेली आहे आणि आता तोंडावर दिवाळी सुद्धा आहे. सरकार म्हणतंय शेतकऱ्यांची दिवाळी गोड करणार, मात्र ही मदत किती देणार, ही भरीव असणार का, असे अनेक शेत प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. जर सरसकट ओला दुष्काळ जाहीर केला तर भरीव मदत मिळेल अशी शेतकऱ्यांना आशा आहे आणि त्यामुळे शेतकरी ओला दुष्काळ जाहीर करण्याचा आग्रह करतायत. आता राज्य सरकार या सगळ्याबाबत भूमिका काय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास एक शेवटचं, मराठवाड्यात कालपासून पाऊस थांबलाय, मात्र उद्यापासून पुन्हा पावसाचा अंदाज आहे. त्यामुळं बळीराजा पुन्हा एकदा भयभीत झालेला आहे. पुन्हा नदीला पूर आला तर राहिलं साहिलं सुद्धा हातातून निघून जाईल, काहीही उरणार नाही, ही भीती त्याच्या डोळ्यात दिसते. श्वेता.
अगदी, त्यामुळे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, घरं सुद्धा उद्ध्वस्त झालेली आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आम्हाला ही मदत मिळावी, कारण अनेक दसरा दिवाळी तोंडावर आहे, त्यामुळे त्या आधी जर मदत मिळाली तर खूप बरं होणार आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं. त्यामुळे सरकार आता त्वरित काही पावलं उचलणार का हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद विशाल दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.